एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आपल्या प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ ज्योती कृष्णा बाबर तसेच वराडे गंगाधर मच्छिंद्रनाथ यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
चव्हाट्यावरी सावित्रीच्या लेकी आल्या, पूज्य बाबासाहेबांच्या संविधानावर कपटी छाया. चल आज करू संकल्प विकासाचा, हातात घेऊन हात चालू मोदीजींचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य.
आपणास प्रत्येकी एकूण तीन मते देण्याचा अधिकार आहे. एक मत नगराध्यक्ष पदासाठी व दोन मते नगरसेवक पदासाठी. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ आणि विजयी करा कमळ, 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 कमळ.
जणू रक्त बीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली, किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्या प्रभाग क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ ज्योती कृष्णा बाबर तसेच वराडे गंगाधर मच्छिंद्रनाथ. तरी येणाऱ्या दोन तारखेला कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
ही संधी चालून आली हात दे मतदाता, ध्वज उंच गगनी लहरू दे भाजप विजयाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. भाजपा.